सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी पुन्हा एकदा मी तुमच्याशी माझे काही दैनंदिन अनुभव मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगणार आहे. आणि जर तत्पूर्वी अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला कुणी नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्याला पण फॉलो पाठवा तुम्ही माझे व्हिडिओ. व्हिडिओ आजचा व्हिडिओ असा होणार आहे की एक अशी वाईट घटना घडली जिथं मी राहते त्या ठिकाणी. ती व्यक्ती कुंभमेळ्यात गेली. कुंभमेळ्यात गेल्यानंतर त्या चेंगराचेंगरीमध्ये मरण पावली. मी मागं पण याच्यावर व्हिडिओ टाकला होता. एवढा काय पैसा कमावला, एवढा पैसा कमावला की कधी कुणीही काम केलं तरी त्या व्यक्तीसाठी कधी पैसा काढला नाही, ना कोणाला कधी दिला नाही, दानपुण्य कधीच केलं नाही. आज परिस्थिती अशी आहे, मागं मी कुंभमेळ्यावर टाकला होता एक व्हिडिओ. आता किती ही दुसरी तिसरी घटना आहे, किती माणसं मेल्यात ह्या कुंभमेळ्यामध्ये. आज चंद्रशेखर आझाद रावण खासदार उत्तर प्रदेशचे काय चुकीचं बोलले होते? ते म्हणले की जिसने पाप किया है उस उसको नदी में जाके डूबने की ज़रूरत है गंगा माई में. हमने कौन सा पाप किया है और हमको क्या ज़रूरत है पानी में जाके डुबकी मारने की? तर त्याच्यावरती किती कालवा केला, किती त्यांच्यावरती ॲक्शन घेतली लोकांनी, असा का बोलला, तसा का बोलला, बरंच काही ते चाललं होतं बऱ्याच दिवस. परंतु ती काय चुकीचं बोलला? ज्याने कधीच ह्या जन्मामध्ये दानाचं पुण्य केलं नसेल, कधी कोणाची मदत केली नसेल आयुष्यात, फक्त स्वतःसाठी जगला असेल आणि स्वतःसाठीच जो ज तृष्णता ह्याच्यामुळं वाढती की मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. देण्याच्या बाबतीत काहीही नाही, परंतु सतत घेण्याची स्वप्न असतात काही लोकांची. आणि आज मला तेच सांगायचं आहे की धम्म रॅली निघती, आज बाबासाहेब आंबेडकरांची एवढी जयंती असती, एवढं साडे शंभरला लोकं जात्यात ना, बुद्धगयाला जात्यात, नागपूरला जात्यात, महाडला जात्यात, महूला जात्यात, कुठं बी लोकं जात्यात. कधी ऐकलं तुम्ही का?
कारण की मृत्यू हे अंतिम सत्य आहे. एक ना एक दिवस जाणं आहे जग सगळ्यांनाच, हे तर नाकारू शकत नाही आपण. पण दुसरी बी गोष्ट अशी आहे, आपल्या आजूबाजूलाच पुण्यकर्म करण्याचे कितीतरी साधन आहेत, पण आम्ही ते करत नाही. आम्ही मंदिरात, आम्ही देवळात देव बघायला जातो, पण आमच्या आजूबाजूला देव असतो, त्याला तो आम्हाला दिसत नाही. असे किती उदाहरणं आहेत. लोकांना काही काही लोकांच्या मला कमेंट पण आल्या अशा तशा, पाठीमागं मी व्हिडिओ टाकला होता की आज त्या ठिकाणी गेल्यानंतर चेंगराचेंगरीमध्ये किती लोकं मेली, ह्याला कोण जबाबदार? सरकारवरून दहा लाख रुपये देते, मग त्या दहा लाखासाठी मराय जायचं का? जीव घालवायचा का तिथं जाऊन आपला? हां, दहा लाख रुपये सरकार देत आहे बक्षीस त्याच्या कुटुंबाला, मेलं तर तिथं पण जा. कारण की ही संस्कृती आहे, ही आलेली परंपरा आहे, ह्याला मोडायचं नाही, ह्याला टिकवायचं आहे. पण संत तुकाराम महाराज बी म्हणले, देव नाही देवळात, देव नाही रावळात, देव आहे अंतरात. त्या संत तुकाराम महाराजाचा अभंग कधी कुणी आठवलाय? काय बोलायचं, किती प्राण गेले तिकडं जाऊन शिन, तरी बी लोक त्याला तर्क वितर्क लावत्याल. देवाच्या दारात मेली की चांगलं मरण आलं, हीच अजून लोकांच्या भावना होत्या. का का निसर्ग कोपतोय? निसर्गाच्या विरोधात आम्ही जाऊन वागतोय, निसर्गाच्या सुद्धा विरोधात आम्ही करतोय, म्हणून ही सगळी आपत्ती आपल्यावर येते. आपण निष्कलंक आणि निर्दोष सगळ्या बाजूनी जर असताल तर किती जरी मोठ्या संकटात तुम्ही अडकलं तरी तुम्हाला तिथून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत निसर्ग राजा. पण आम्ही काय करतोय, आम्हाला दिसलं तरी आम्ही जाणून बुजून त्या खड्ड्यात पाय टाकतोय. का नाही पडायचं? पडेल का नाही त्या खड्ड्यामध्ये? आज खरोखर अवघड वाटतंय. अजूनही ती कुंभमेळा काय अजून थांबला नाही का? तर कितीतरी वर्षानं येतोय जणू. काय ती जनता किती आहे कोटीची काय, आणि माणसं किती मरत्यात.
हं? धडाधड माणसं चेंगरून मरायला लागली. काय हे? अरे जपा बाबा स्वतःला, श्रद्धेपोटी जाताव. हा, पण तिथं जाऊन कोणतं मोठं तुम्हाला हे मिळायला लागलंय? अरे तुझा आहे तुझ्यापाशी येड्या, तू जागा चुकलाशी. हा, म्हणून देव माणसात बघायला शिका. आजूबाजूलाच आपल्या लय सेवेचं स्थान दिलेलं आहे. कितीतरी आपल्या लोक संकटात अडकलेले आहेत. कितीतरी आपण लोकांना मदत करण्यासाठी लोक आज आपल्या आजूबाजूला संकटात लोक आहे. तुम्ही तानेल्याची तान जाणा, भुकेल्याची भूक जाणा, उघडा नजरा पडला त्याला वस्त्र द्या. हा, श्रद्धा भाव ठेवा मनापासनं. तथागत भगवान बुद्धांनी हीच केलं, हीच सेवा केली. ते काय म्हणले? मी देव नाही, माझी पूजा करण्याने मी तुम्हाला प्रसन्न होणार नाही. पण देव जरी नसतील तरी श्रद्धा भाव जर ठेवला तर नक्कीच ते तुम्हाला कुठे ना कुठेतरी आपोआप तुमचे मार्ग मोकळे होतील. आपोआप तुम्हाला तुमच्या जे घडण्याची तुम्हाला कधी शाश्वती नव्हती ते सुद्धा तुमच्या आयुष्यात घडेल आणि तुमचा प्रत्येक दिवस चांगला जाईल. आज तुम्ही बघा, उदाहरण घ्या. हां, जे काही आज हे घडतं ह्याला जबाबदार कोण आहे? विचार करण्याची गोष्ट आहे. किती माणसं चेंगरून मेली, वाईट वाटतंय. आज आमच्या इथली एक व्यक्ती गेली, त्याच चेंगराचेंगरीत मेली आहे, माहिती आहे का? काय बोलायचं? परवापर्यंत मी त्यांचा स्टेटस बघितला आणि आज सकाळी बघते कामावर गेले तर बातमी आली अशी. रोज माझी मैत्रिणीच होती, रोज माझ्या संपर्कात राहणारी, रोज तिच्यापाशी बसून मी बोलणारी, आणि आज ती अचानक तिची अशी बातमी आली. ती अशा गोष्टी घडत असताना सगळ्यांना खरंच मी विनंती करते, बाबा आता तरी सत्याच्या वाटेवर आलं पाहिजे. पुण्यकर्म करायला शिका. तुम्हाला पटलं तर होय म्हणा. इथंच थांबते.